नागपूरमध्ये पोलिसांच्या धाडसी कारवाईत एक मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. एम डी पावडर तस्कराच्या सापळ्यात पोलिसांनी एका युवकाला ताब्यात घेतले असून एकूण सहा लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल सह आरोपी पकडला गेलाय. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकाने खात्रीशीर माहितीच्या आधारे केली असून पुढील तपास सुरू आहे.
नागपूर पोलीस ठाणे राणा प्रतापनगर हद्दीत अंमली पदार्थ विरोधी पथकाने कामगार नगर आणि सुभाष नगर जवळा जवळ सापळा रचला. पंचासमक्ष थांबविलेल्या संशयिताचा तपास करताना त्याने आपले नाव केतन मुन्ना माहोते, वय वर्ष एकोणतीस असे सांगितले. पंचासमक्ष अंगझडतीत त्याच्याकडून एकशे सहा ग्रॅम एम डी पावडर, एक मोबाईल फोन आणि मोफेड गाडी जप्त करण्यात आली. याचा एकूण मुद्देमाल सहा लाख वीस हजार रुपयांचा होता. सखोल विचारपूस केली असता आरोपीने सांगितले की त्याचा साथीदार अकबर शेख मुंबई येथून एम डी पावडर आणतो. आरोपी स्वतःचा आर्थिक फायदा घेण्यासाठी एम डी पावडरची विक्री करीत असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. या प्रकरणात आरोपींचे कृत्य एन डी पी एस ऍक्ट कलम अंतर्गत आठ क बावीस ब एकोणतीस अंतर्गत येते. आरोपीला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी राणा प्रतापनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून आरोपींचा साथीदार आणि त्याच्या जाळ्यातील इतर लोकांचा शोध सुरू आहे. ही कार्यवाही नागपूर पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल आणि नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
या कारवाईमुळे नागपूरमध्ये एम डी पावडर तस्कराला मोठा आळा बसलाय. पोलिसांची तत्परता आणि अंमली पदार्थ विरोधी प्रयत्नांनी शहरातील नागरिकांना दिलासा दिला आहे. पुढील तपास सुरू असून आरोपींना साथीदार लवकरच पकडला जाईल अशी अपेक्षा पोलीस व्यक्त करीत आहेत.